वंचित न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अमोल जाधव, पश्चिम महाराष्ट्र प्रति. आज आपण सोलापूर येथील जिल्हा परिषदेसमोर उपोषणास बसलेले नागनाथ शिवाजी मदने यांची मुलाखत घेण्यासाठी आलो आहे. प्रथम आपण आपली ओळख करून द्या.
मी नागनाथ शिवाजी मदने, राहणार अर्धनारी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
आज आपला उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज चौथा दिवस आहे उपोषण.
उपोषण कशासाठी?
आ शेतासाठी आमचं आहे. शरद कोळ्यानं आमच्यावर अन्याय केलेला आहे. आम्ही कुणी घरी नसताना पोलिसाचा धाक दाखवून आमची जमीन बळकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही कोण घरी नसताना ट्रॅक्टरच्या पंधरा ट्रॅक्टरच्या साहाय्याने आमची शेती नांगरलेली आहे. त्याचा कोणता आमचाही संबंध नसताना त्यांनी आम्हाला दमदाटी करून आमचा जमीन बळकवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे. तरी आम्ही पोलीस कामती स्टेशनला गेल्यानंतर ती आमची कुठलीही दखल घेत नाही. ती आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्याला बोलवून घेते ती आणि <clears throat> समोर ती म्हणते, जर माझ्यावर गुन्हा दाखल केला तर तुमच्यावर अठराशे गुन्हा दाखल करीन आणि जर तुम्ही जर गुन्हा दाखल केला तर गेटच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला गाडी खाली घालून जीव मारेन, अशा आम्हाला धमकी देत आहे.
अ, आपल्या प्रमुख मागण्या काय काय असतील उपोषणा सं- दरम्यान?
<clears throat> तरी आमची ये शिर्डी एक मारलेली त्याने आहे, तर बॅलर पाण्याचं पडलेलं आहे, बोरवर घातलेलं आहे, कांदा, मिरच्या, मका सर्व प्रकारचे नुकसान केलेलं आहे त्यांनी.
त्याचबरोबर आपल्या घरचे महिलांना वगैरे काही दमदाटी, शिवीगाळ?
ती शिवीगाळ हे करते, तुमचे घरे काढा नाहीतर घरे जाळेन, नाहीतर तुम्हाला इथनं हकालून देईन, जे सी बीच्या साहाय्याने घरे इसकाटून टाकेन, अशी वारंवार धमक्या देत आहे.
त्याचबरोबर अ, नागनाथ मदने यांच्या घरच्या महिलासुद्धा आहेत, आपणाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. अ, ताई, काय सांगाल?
संगीता शिवाजी मदने की आमच्या शेतामध्ये येऊन शरद कोळे आम्हाला धमकी देतोय आणि गडी नसताना की आम्हाला धमकी असा देतोय की <clears throat> तुम्हाला जीव मारण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि पोलीस स्टेशनला जर आम्ही गेलो तर पोलीस स्टेशनला आमची दखल घेऊन देत नाही. पोलीस स्टेशनला आम्ही गेलो का आम्हाला म्हणतोय पोलीस स्टेशनच्या बाहेर गेलो का तुम्हाला आम्ही गाडी खाली मा मारीन म्हणतोय. आणि पोलीस स्टेशनला त्याच्यापासून आम्हाला भीती आहे आणि त्याच्यापासून आमच्या पोराशींना भीती आहे की आम्हाला अशी धमकी घालतोय, कधी पण येतोय तुमची घरं काढा, तुमचं पेटवणार आहे, मी जाळणार आहे असा म्हणतोय. <clears throat> आम्ही कोण नसताना शेतामध्ये येऊन पंधरा ट्रॅक्टर घेऊन त्यानं नांगरटी केली, नांगरटी शिर्डी मारली, परत त्यानं एवढ्या धानाची नुकसानकी केली, मिरच्या म मका आणि कांदा ही आमची नुकसान केली, संबंध शेती आमची नांगरली, त्याचा काही संबंध नसताना आमच्या शेतीमध्ये येऊन आम्हाला धमकी देतोय. आमची घरात माणसं नसताना आम्हाला सदर त्यानं धमकी देतोय आणि आम्हाला जीव मारण्याची धमकी देतोय त्यानं. आणि पोलीस स्टेशनला आम्ही जर आम्ही गेलो जाऊन उभा राहिलो तर त्या शरद कोळ्याला पोलीस बोलवून घेते ते आणि आम्हाला पोलीस असे म्हणते ते की तुम्ही दोघं पण बाहेर जावा. आणि आम आम्हाला गेल्यावर असं म्हणतोय की तुम्हाला जर माझ्यावर केस टाकायची असेल तर तुमच्यावर मी अठराशे केस टाकीन म्हणतोय, तुम्ही बाहेर गेले तर तुम्हाला मी गाडी खाली का मारून म्हणतोय. आणि आम्हाला इतका बेकार बोलतोय त्यानं की पाण्याचं बॅलेर ढकलताना असा म्हणतोय काय तुम्हाला करायचं आहे ते करा, मी कुणाच्या बापाला भेटणार नाही, मला उद्धव ठाकरेचा हात आहे म्हणतोय, मला उद्धव ठाकरेचा हात आहे, मी कुणाला भेटणार नाही असा आम्हाला धमकी देतोय. तुम्ही कुठल्या जरी दादापाशी गेले तर मी कुणाला भेटणार नाही.
ठीक आहे. तसेच यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अंकुशराव जाधव सर आलेले आहेत. आपणाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. अ, सर, काय सांगाल या उपोषणाबद्दल?
अर्धनारी तालुका मोहोळ या ठिकाणी असलेले हरी भीमा बेरड यांच्यावर अन्याय झाल्यामुळं हे संबंधित कुटुंब अकरा अकरा दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी उ- उपोषणाला बसलेले आहेत. तर याच्यामध्ये शरद कोळी ह्या व्यक्तीचा कोणत्याही प्रकारचा रोल नसतानासुद्धा या ठिकाणी अर्धनारी या ठिकाणी असलेल्या समाज बांधवाच्या रानामध्ये जाऊन त्यांना दमदाटी करणं, शिवीगाळ करणं, मी ही जमीन घेतलेली आहे, तुम्ही या ठिकाणावरून निघून जा, नाही गेल्यानंतर मी तुम्हाला मारीन, अशा प्रकारच्या धमक्या देतोय. पण अशा प्रकारच्या धमक्या रामोशी बेरड समाजा कधीही सहन करणार नाही. जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं उग्र असं आंदोलन या ठिकाणी शंभर टक्के होईल. आणि तो काय ज्याप्रमाणे तीन हिस्से व्हायला पाहिजे होते जमिनीचं, ते हिस्सं होऊन एक हिस्सा तरी यांना मिळायला पाहिजे होता, तशा प्रकारचं न होता पूर्ण शेत वहिवाट केल्यामुळं यांच्यावर अन्याय झालेला आहे. संबंधित पोलीस स्टेशनसुद्धा समाज बांधवावर अन्याय करत आहे, तक्रार द्यायला गेल्यावर तक्रार घेत नाही. आणि आत्तासुद्धा या ठिकाणी मग मला वाटतं एक तासापूर्वी पोलीसचे पी एस आय एक एक जण येऊन गेले. महिलांना प्रश्न विचारत असताना तर तुम्ही जास्त आगाऊ बोलू नका, आगाऊ जर बोलला तर तुम्हाला सुद्धा मी आत टाकेन, अशा प्रकारचे सुद्धा पी एस आयसुद्धा त्यांना सपोर्ट करत आहेत. त्याच्यामुळं जर शरद कोळी या इसमानं त्यांचा ह्यात संबंध नसताना, उतारावर त्याचं नाव नसतानासुद्धा जर याच्यामध्ये तो भाग घेत असेल तर त्यांचंसुद्धा आपल्याला उकरून काढायचं लागणार आहे. आणि त्याला रामोशी बेरड समाज काय कधी त्याला शरण जाणारच नाही. तर त्यानं भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटना आमच्या समाजावर न करता व्यवस्थित राहावं अशा प्रकारचा दमदाटी करायचा प्रयत्न केला तर त्या रानामध्ये सर्व रामोशी बेरड समाज येऊन राहील आणि याला जर न्याय नाही मिळाला, त्या व्यक्तीवर जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही भविष्यात जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं सोलापूर कलेक्टर कार्यालयासमोर भव्य असा मोर्चा काढणार आहोत. आणि या ठिकाणी आपणाबरोबर जय मल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब हे मोबाईलवरून संवाद साधतील. ते आपण या ठिकाणी त्यांचं जे ह्या आंदोलनाविषयी काय मत आहे ते आपण या ठिकाणी बोलतील. हां साहेब, नाना साहेब,
हा,
आ, बाईट चालू आहे, तुम्ही बोला त्या विषयावर काय. हां
बरोबर भैया, एक एक हॅलो.
हां बोला बोला नाना साहेब.
याच्यामध्ये आता जे आपले जे समाजाचे जे लोक आहेत पीडित हरी भीमा बेरड, आता ह्या याच्यामध्ये यांचं म्हणणं आहे की आमच्यावरती जे अन्याय झालेला आहे त्याच्यामध्ये संघटनेने बऱ्यापैकी आज माहिती काढली, त्याच्यामध्ये खरोखर त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. आता याच्यामध्ये एक आहे की महिला त्या ठिकाणी बसलेल्या आहेत, तर त्या त्यांना मी विनंती करतो आपल्या माध्यमातून की याच्यामध्ये आता आपण ते उपोषण सोडा. पी I संघ बोलणं झालेलं आहे, तहसीलदार संघ बोलणं झालेलं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी म्हणजे जी आपल्यावरती अन्याय झाला आहे तिथं आपण सांगणं त्यांना गरजेचं होतं. त्यांनी जर आपली समजा ठीक दखल घेतली तर आपण त्या ठिकाणी हे झालं पाहिजे. आता आपण शेडगे साहेबांसंग बोलणं झालेलं आहे, त्यांचं त्यांच्या याच्यामध्ये ती तुमचं पोलीस स्टेशन आहे वाटतं, तर त्याच्यात फक्त आता आपण त्याच्यामध्ये संघटना तुमच्या पाठीमागं आहे, आपण याच्यामध्ये उपोषण सोडा अशी विनंती आहे. तर एकदा शेडगे साहेबांना फोन करा
हो हो ठीक आहे ठीक आहे
आणि त्यांचं उपोषण सोडा. आपण त्यांचं एक आपल्याकडं पण सगळी माहिती टोटल घ्या आणि मग त्याच्यानंतर आपण एस पी यांच्या कलेक्टर सगळ्यांसमोर बोलून आपण ते जे काय त्यांचं म्हणणं आहे ते बोलू.
ठीक आहे.
संघटना भक्कम आहे. राहिला विषय शरद कोळीचा, त्याच्यामध्ये त्याचा काय संबंध आहे आपल्या समाजाला त्रास द्यायचा. आपल्या माध्यमातून शरद कोळीला सुद्धा आव्हान आणि हे करतो आपण सर्वांनी ती छापा की त्याच्या याच्यामध्ये जर याच्यामध्ये जर आमच्या समाजाला जर तोडफोड समाजामध्ये केली तर तुला बाकीचे तुला सोडते पण रामोशी बेडर बेरड समाज सोडणार नाही, तुला काही गरज नाही आमच्यामध्ये पडायची. आम्ही भक्कम आहे आमची भांडणं मिटवायला. त्यामुळं येऊन एक शेळी मारली त्यांनी, त्याच्यामध्ये त्याचे काय त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत ते अध्यक्ष पहा आणि मग त्याच्यावरती कसा गुन्हा दाखल होत नाही ते मी पाहतो.
ओके, हां हां ओके, धन्यवाद.
आलं का लक्षात? ओके, चला, जय मल्हार.
ओके, धन्यवाद नाना साहेब.
तुम्ही बोलून घ्या सगळं.
ओके ओके, हां यायला भेट घेतो. हां.
धन्यवाद. तसेच जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांनी सुद्धा अ, फोनच्या माध्यमातून सोशल मीडियाशी संवाद साधून अ, पाठिंबा जाहीर केलेला आहे. ठाकरे गट शिवसेनेचे उपनेते शरद कोळी एकीकडे लोकशाही आणि संविधान वाचवण्याच्या अ, भाषा करणारे नेते म्हणून ज्यांची ख्याती असणारे व दुसऱ्या बाजूने गोरगरीब व दलितांचा छळ करून गुंड प्रवृत्तीने त्यांची संपत्ती हडप करू पाहणाऱ्या स- प्रशासनाची कोणत्या प्रकारची भीती राहिलेली नाही, तर याच्यावरती प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन गुन्हा दाखल करावा. वंचित न्यूज मीडियासाठी मी अमोल जाधव, धन्यवाद.